नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा गंभीर आरोप, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि छगन भुजबळ यांचा बोलावता धनी सागर बंगला. ज्या पक्षाला जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री, पृथ्वीराज चव्हाण यांचे मोठे वक्तव्य, निवडणुकीकडे लक्ष देण्याचा ठाकरेंना सल्ला. लोकसभेला जो झटका दिला तो जोरात लागला, कंबर मोडली, आमची चूक झाली, माफ करा, अजित पवारांची कबुली. शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेचा शुभारंभ, लाडकी बहीण योजनेवरून रोहिणी खडसे, अमोल कोल्हे यांची राज्य सरकारवर टीका. केशवराव नाट्यगृह आग प्रकरण हे आत्ताच का घडले, संभाजीराजे छत्रपतींचा सवाल, घटनास्थळाची पाहणी करत चौकशीची मागणी. भंडाऱ्यातून काँग्रेसचा उमेदवार जवळपास निश्चित, साकोलीतून नाना पटोलेंचा एकमेव अर्ज सादर, विधानसभेच्या रिंगणात उतरणार. पूजा खेडकरच्या याचिकेवर आता 12 ऑगस्टला सुनावणी, दिल्ली उच्च न्यायालयात जामिनासाठी याचिका, यापूर्वी पटियाला हाऊसने फेटाळला होता अर्ज. पुण्यात पुन्हा हिट अँड रन प्रकरण, भरधाव कारने दुचाकीस्वाराला फरफटत नेले, तरुण गंभीर जखमी, पोलीस चौकीसमोरच अपघात. आणि नीरज चोप्राने पॅरिसमध्ये सिल्वर मेडल जिंकले, 2 ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा तिसरा भारतीय खेळाडू. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच बातमी वनश्री पुरस्कार विजेत्या शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाबाबत. बीड तालुक्यातील शिवनी येथील महाराष्ट्र शासनाचा वनश्री पुरस्कार विजेते शेतकरी श्री सखाराम शिंदे यांनी सन 2016 साली महिंद्रा कंपनीची एक स्कॉर्पिओ गाडी खरेदी केली होती. या गाडीमध्ये फॉल्ट असल्याचे वेळोवेळी तक्रार त्यांनी महिंद्रा कंपनीच्या एजन्सीकडे केली होती. मात्र त्या तक्रारीकडे संबंधित एजन्सीने पूर्णपणे दुर्लक्ष केले. सन 2017 साली चालत्या गाडीने पेट घेतला. यात गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. याबाबत जिल्हा ग्राहक मंचामध्ये कंपनीच्या विरोधात तक्रार देण्यात आली होती. न्यायालयाने सखाराम शिंदे यांना नुकसान भरपाईपोटी 11,70,603 रुपये देण्याचे आदेश देऊनही कंपनीने पैसे दिले नसल्याने शिंदे यांनी थेट महिंद्रा कंपनीच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानुसार महिंद्रा कंपनीचे मालक आनंद गोपाल महिंद्रा यांच्यासह सबलोक कार शोरूमचे रोहित सबलोक यांच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊनही आनंद महिंद्रा यांना पोलिसांनी अटक केलेली नाही. त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी वनश्री पुरस्कार विजेते शेतकरी सखाराम शिंदे यांनी केली आहे. पाहुयात याबाबत सखाराम शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती.
मी सखाराम नामदेव शिंदे, मुक्काम पोस्ट शिवनी, वनश्री पुरस्कार, महाराष्ट्र शासन.
तर मी महिंद्रा स्कॉर्पिओची बीडच्या शोरूममधून स्कॉर्पिओ गाडी खरेदी केली आणि गाडी खरेदी केल्यानंतर 6च महिन्यात गाडीमध्ये फॉल्ट होत गेला आणि 6च महिन्यात गाडी पालीच्या घाटामध्ये 100% जळून राख झाली. तर मला कुठलाही विमा भेटला नाही. तर विमा कंपनीने मला असं पत्र दिलं, मेकॅनिकल मॅन्युफॅक्चर फॉल्ट असल्यामुळे आम्ही विमा देऊ शकत नाहीत. तर मी असं म्हणतो की वॉरंटी आणि गॅरंटीमध्ये कुठला तरी पार्ट बदलला असता तर हे घडलं नसतं. तर माझ्याकडं मॅकॅनिकल हिस्ट्री आहे, ॲनालिसिस लॅबचा रिपोर्ट आहे, RTOचं पत्र आहे, बीडच्या ग्राहक मंचने माझ्यासारखा निकाल दिलेला आहे. तरी आनंद गोपाल महिंद्रा यांनी माझ्या विरोधात स्टेटला अपील केलेलं आहे. तर माझ्याकडे कागदपत्राच्या पुराव्याच्या आधारे आनंद महिंद्रा व रोहित सबलोक शोरूमवाला यांच्यावर 420चा फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल होऊनसुद्धा पोलीस त्यांना अटक करत नाहीत किंवा तर पोलिसाचासुद्धा काही दोष नाही, पण भारत देशामध्ये हे ज्या मोठमोठ्या टाटा, महिंद्रा, रिलायन्स कंपनीच्या एजन्स्या, विमा कंपन्या हे फक्त सामान्य माणसाला दिशाभूल करून कोर्टाच्या मध्ये लांबवालांबीचं काम करतायत. तर माझं असं मत आहे, मुख्यमंत्री साहेब, पंतप्रधान साहेब, तुम्ही ह्या आनंद महिंद्राच्या भारतातल्या कोर्टामध्ये किती प्रकरणं आहेत, किती लोकाला तो येड्यात काढत आहे आणि माझंसुद्धा खूप मोठं नुकसान झालं आहे. तर मला ह्या विषयामध्ये माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याच्यावर प्रशासनाने न्याय द्यायचं काम करावं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आज बीड दौऱ्यावर असून विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ते पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आढावा बैठका घेत आहेत. आज दुपारी राज ठाकरे हे बीडच्या जालना रोडवरील अन्विता हॉटेलमध्ये येत असताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांनी घोषणा देत राज ठाकरे यांच्या वाहनावर चक्क सुपाऱ्या भिरकावल्या. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. या घटनेनंतर बंदोबस्तावरील पोलिसांनी धाव घेत कार्यकर्त्यांना बाजूला हटवले. दरम्यान यामुळे बीडमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तर घटनेची माहिती मिळताच बंदोबस्तावरील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जालना रोडवरील हॉटेल अन्विता परिसरातील पोलीस बंदोबस्तात वाढ केली. दरम्यान या प्रकरणी 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे पोलीस अधीक्षकांनी सांगितले.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या राज ठाकरेंनी माफी मागितली नसल्यामुळे आम्ही आरक्षण विरोधी चले जावचा नारा दिलेला आहे. आरक्षणाला विरोध करणारे हे मनुवादी आहेत, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक न्यायाचे धोरण मान्य नाही, असा आरोप ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केला आहे. त्याचबरोबर आज गरीब मराठा संविधानाच्या मार्गाने आरक्षण मागत आहेत, तर राज ठाकरे हे त्यांना हिनवत आहेत. आम्ही गरीब मराठा, दलित, मुस्लिम एकत्र येऊन जी राजकीय क्रांती केली तिला ते घाबरलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या मावळ्यांनी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून घेतलेली राजकीय भूमिका हाणून पाडायचे हे धोरण आहे. मराठ्यांनी गैरमावळे नाकारले आहेत, त्यामुळे त्यांचे राजकीय अस्तित्व धोक्यात आलेले आहे, असेही पॅन्थर नितीन सोनवणे यांनी पुढे म्हटले आहे. थेट UPSC पासून MPSC ते तलाठी भरतीपर्यंत संपूर्ण देशभरात बोगस प्रमाणपत्राच्या आधारे मिळवलेल्या नोकऱ्यांची प्रकरणे गाजत असतानाच बीडमध्ये देखील आता पोलीस भरतीसाठी बोगस अंशकालीन प्रमाणपत्र काढल्या गेल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. यवतमाळ पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी व लेखी परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये गुणवत्ता व आरक्षणाच्या आधारे तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली होती. त्या यादीत खांबालिंबा येथील अंबादास सोनवणे या उमेदवाराची देखील निवड झाली होती. अंबादास सोनवणे यांनी बोगस अंशकालीन प्रमाणपत्र जोडल्याचे कागदपत्र पडताळणी दरम्यान आढळून आल्याने यवतमाळ पोलिसांनी बीड तहसील कार्यालयात या प्रमाणपत्राची सखोल चौकशी केली असता बीडच्या तहसीलदारांनी हे प्रमाणपत्र बनावट असल्याचा अहवाल दिल्याने अंबादास सोनवणे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. अंबादास सोनवणे यांना 20,000 रुपयात हे अंशकालीन बनावट प्रमाणपत्र हे अजय वानरे यांनी दिल्याचे चौकशीत समोर आले आहे. अजय वानरे यांना पेठबीड पोलीस ठाणे हद्दीतून ताब्यात घेतले असता वानरेच्या चौकशीत तहसील कार्यालयातील अंशकालीन कर्मचारी श्रीराम शेजाळ यांच्यामार्फत प्रमाणपत्र काढल्याची माहिती समोर आली. त्यामुळे अजय वानरे व श्रीराम शेजाळ दोघेही राहणार बीड यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडे तहसीलचे बनावट शिक्के आढळून आले. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विकास दांडे हे करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.